नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी अवकालेले 1653 क्विंटल, जास्तीत दर मिळालेला आहे 3600 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी अवकालेले 14,000 क्विंटल, जास्तीत दर 2300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 1825 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेले 4048 क्विंटल, जास्तीत दर 2300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 1950 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले 14,065 क्विंटल, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती जास्तीत दर 2452 रुपये.